हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, खुशखबर खुशखबर खुशखबर. 15वा हप्ता आणि 16 हप्ता म्हणजे सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता या महिन्याची आतुरता उत्कंठा महाराष्ट्रातील तमाम बहिणींना लागलेली आहे. त्याचबरोबर लाडक्या बहिणींनो ती उत्कंठा आता आदिती तटकरे मॅमनी आणि महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे यांनी ती उत्कंठा दूर केलेली आहे. तर तुम्हाला सप्टेंबरचा हप्ता आणि ऑक्टोबरचा हप्ता एकत्र वाटप होणार आहे. त्याचबरोबर 15वा हप्ता आणि 16 हप्ता कधी भेटणार आहे याची तारीख फिक्स करण्यात आलेली आहे. सोबतच लाडक्या बहिणींनो, e-kyc बाबत जेही एरर प्रॉब्लेम येत आहे त्या एरर प्रॉब्लेमला दूर करण्यासाठी त्या आदिती तटकरे मॅमनी, तुम्ही जर बघितलं असेल, मी सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की e-kyc करण्यासाठी जी वेबसाईटला प्रॉब्लेम चालला होता, जो एरर येत होता ते सुद्धा दूर करण्यात आलाय. म्हणजे या व्हिडिओच्या माध्यमातून लाडक्या बहिणींनो तुमच्यासाठी 3 मोठ्या घोषणा मी घेऊन आलेलो आहे आणि त्या घोषणा काय आहेत तर तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे आणि महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत या व्हिडिओला पोहोचवायचा आहे, जेणेकरून लाडक्या बहिणींनो तुम्हाला एक्झॅक्ट माहिती मिळेल. बघा, सर्वात पहिली अपडेट लाडक्या बहिणींनो मी तुम्हाला घेऊन येतो की लाडकी बहीण योजना लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे कधी जमा होणार आहे हप्त्याबाबत मोठी अपडेट समोर आलेली आहे. ही कोणाची न्यूज आहे? टाइम्स ऑफ मराठीची न्यूज आहे लाडक्या बहिणींनो. तर बघा, आजची तारीख 3 ऑक्टोबर 2025, बरोबर. आजची जी न्यूज आहे ही अत्यंत महत्वाची न्यूज असून लाडक्या बहिणींनो यांनी सरळ सांगितलं, लाडक्या बहिणींच्या नजरा सप्टेंबर महिन्याचा हप्ता कधी होणार आहे याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. आता याच हप्त्याबाबत एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो ती अपडेट काय आहे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओच्या माध्यमातून लाडक्या बहिणींनो तुम्हाला एक ऑथेंटिक न्यूज देण्याचा प्रयत्न असेल की जे खरंच तुम्हाला भेटणार आहे, बाकीच्या लोकांसारखं नसेल की बाबा असं मिळणार तसं मिळणार. मी गेल्या कित्येक दिवसांपासून सांगत होतो की अपात्र बहिणींना आता पात्र ठरवलं जाणार आहे आणि सगळ्याच बहिणींना पैसे दिले जाणार आहे. सोबतच लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही माझे व्हिडिओ बघितले असेल तर मी पहिलेपासूनच म्हणत होतो की 15वा आणि 16वा हप्ता काय मिळाला जाणार आहे, एकत्र भेटणार आहे. तर लाडक्या बहिणींनो फक्त मला तुम्ही तुमच्याकडनं एवढं सांगा की तुम्ही त्या अपात्र बहिणी होत्या जून जुलै ऑगस्टमध्ये त्यांचं नाव आणि आपला जिल्हा कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण ज्या बहिणींची पडताळणी झालेली आहे जून जुलै ऑगस्ट या 3 महिन्यांमध्ये त्या बहिणीला जेव्हा पात्र ठरवलं असेल, जसं नांदेडचा डाटा आला होता, मराठवाड्याचा डाटा आलेला होता, तेव्हाच त्या लाडक्या बहिणींना पैसे भेटणार आहेत. म्हणून तुमचं नाव, तुमचा जिल्हा कमेंट बॉक्समध्ये सांगा. सोबतच ज्या ज्या बहिणींची e-kyc झालेली आहे त्यांनी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि ज्या बहिणींची e-kyc झाली नाही आहे त्यांनी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण की त्याच्याबद्दलही लाडक्या बहिणींनो एक सर्वात मोठी अपडेट आली आहे. मी तुम्हाला सकाळच्या व्हिडिओच्या माध्यमातून ती दिली आहे. बघा, लाडकी बहीण योजना सर्व लाडक्या बहिणींना आश्वस्त करते, e-KYCचा OTP ची अडचण दूर करणार आदिती तटकरेंची लाडकी बहिणींसाठी मोठी पोस्ट त्यांच्या ट्विटर हँडलला टाकली, त्यांच्या फेसबुक हँडलला टाकली, त्यांनी सगळीकडे टाकली की जेही इश्यूज होते एरर संबंधात म्हणजे OTP संदर्भात ते दूर केले जाणार आहे. जसं की तुम्हाला एरर सांगतो, एक पहिला जेव्हा आपण लाडक्या बहिणी तिथे आधार क्रमांक टाकायचा तर पहिला एरर यायचा we experiencing high traffic, हा पहिला एरर यायचा. दुसरा एरर यायचा अनएबल टू सेंड OTP आणि तिसरा एरर यायचा की हा आधार क्रमांक पात्र यादीमध्ये नाही, म्हणजे हा आधार क्रमांक अपात्र आहे. अशा पद्धतीचे 3 एरर यायचे. चौथा एरर यायचा की जो सेकंड OTP आहे तोच यायचा नाही. पाचवा एरर यायचा अशा पद्धतीचा, म्हणजे OTP ते येऊन जायचा 10-15 मिनिटानंतर, पण तिथे OTP submit करायला बॉक्सेस ओपन होत नव्हते. असे अनेक प्रॉब्लेम लाडक्या बहिणींना जात होते एरर संबंधात, ते सगळे प्रॉब्लेम या ठिकाणी आता दूर केले जाणार आहे. तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा असे प्रॉब्लेम तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींना आलेत. सोबतच लाडक्या बहिणींना मला असं म्हणायचं आहे की जे दुसरे प्रॉब्लेम्स होते की सेकंड OTP बाबत, म्हणजे पती आणि वडील, समजा एखाद्या लाडक्या बहिणीला हजबंड पण नाही आहे किंवा वडील पण नाही आहे, आईची e-kyc करायची आहे, बहिणीची e-kyc करायची आहे, मग अशा वेळेस आईचा आधार क्रमांक टाकायला पाहिजे की समजा जर कुटुंबामध्ये कोणीच नाही आहे, म्हणजे आईकडलीही फॅमिली नाही आहे आणि हजबंडकडलीही फॅमिली नाही, अशा वेळेस कोणाचा डाटा त्या ठिकाणी टाकावा याबद्दलही सरकारने त्या ठिकाणी अपडेट करावं असं या ठिकाणी सांगतात येईल. सोबतच लाडक्या बहिणींनो, मी कालची जी पोस्ट आहे ती पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, याबद्दल आपण सकाळी एक व्हिडिओ घेतलाच. काय दिला आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची e-kyc करताना OTP बाबत काही तांत्रिक अडचणी येत असल्याची बाब निदर्शनास आली आहे, बरोबर. महिला व बाल विकास विभागाच्या वतीने यांची गांभीर्याने दखल घेतली असून तज्ज्ञांच्या माध्यमातून याबाबत उपाययोजना करण्याचे काम प्रगतीपथावर आहे. लवकरच ही तांत्रिक अडचण दूर होऊन e-kyc प्रक्रिया अधिक सुलभ आणि सुकर होण्यास सर्व लाडक्या बहिणींना आश्वस्त करते. सोबतच आदिती तटकरे मॅमला माझ्या लाडक्या बहिणीच्या माध्यमातून एवढंच म्हणणं राहील की जेही इश्यूज होते हे तर तुम्ही दूर करणार, मान्य आहे, पण वडील आणि पती जेव्हा नसतील किंवा या दोघांची इन्फॉर्मेशन उपलब्ध नसेल तर अशा वेळेस त्या लाडक्या बहिणींनी कोणाची इन्फॉर्मेशन टाकावी याबद्दल सुद्धा तुम्ही इथे भाष्य करणं गरजेचं आहे. सोबतच जे आता हप्ता आहे 15वा आणि 16वा हप्ता, ही जी तारीख तुम्ही फिक्स केलेली आहे त्याच तारखेला माझ्या लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे पाठवावे ही आमची अंतःकरणातून इच्छा आहे. आणि तर मी तर म्हणतो की सरसकट दिवाळी आहे, जितक्याही बहिणी पहिलेपासून लाभ घेत होत्या त्यांच्या अकाउंटला 3000 रुपये तुम्ही जमा करावं सरसकट. तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा कोणत्या लाडक्या बहिणींना वाटतं की सरसकट प्रत्येक लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये 3000 रुपये यावे. प्लीज करून लाडक्या बहिणींनो इथे कमेंट करा, जेणेकरून आपली मागणी सरकारपर्यंत पोहोचायला पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून ते कंप्लीट होणं गरजेचं आहे. सोबतच लाडक्या बहिणींनो तुम्हाला याची माहिती देतो की हा जो हप्ता आहे 15वा आणि 16वा हा एकत्र भेटणार आहे का, याची तारीख फिक्स झाली का, संपूर्ण माहिती आपण आता तुम्हाला देणार आहे. बघा, याचीच आतुरता तुम्हाला सर्वांना लागली असेल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची ही महायुती सरकारची अत्यंत महत्त्वाची योजना आहे. या योजनेच्या अंतर्गत दरमहा 1500 रुपये प्राप्त महिलांच्या थेट बँकेत जमा होतात. आता ऑक्टोबर महिना उजाडलाय तरी सप्टेंबर महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात जमा झालेला नाहीये. यामुळे पैसे नेमके कधी मिळणार याकडे सर्व लाडक्या बहिणींच्या नजरा लागलेल्या आहेत. आणि बघा लाडक्या बहिणींनो, ज्याची तुम्हाला आतुरता लागलेली होती की पैसे कधी भेटणार आहे, मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात येत्या आठवड्याभरात सप्टेंबर महिन्याचा हप्ता जमा केला जाण्याची शक्यता आहे. म्हणजे हा तर हप्ता संपला, शनिवार आहे, उद्या रविवार आहे, बरोबर. तर लाडक्या बहिणींनो तुमच्या अकाउंटला पैसे जमा होऊ शकतात कधी, नेक्स्ट आठवड्यामध्ये, बरोबर. आणि मी तुम्हाला तेच सांगत होतो की नेक्स्ट आठवड्यामध्ये काय येईल, GR येईल. जर 6 तारखेला GR आला लाडक्या बहिणींनो तर तुम्हाला लवकरच त्याच वीकमध्ये पैसे येईल. जर 6 ते 7 तारखेमध्ये GR आला नाही तर तुम्हाला त्याच्या नेक्स्ट वीकमध्ये पैसे यायला सुरुवात होईल. आणि सोबतच लाडक्या बहिणींनो तुम्हाला काय वाटतं की 3000 रुपये मिळायला पाहिजे का, की ज्या अपात्र बहिणी आहेत त्यांना सुद्धा सर्व पैसे मिळायला पाहिजे का, आणि ज्या बहिणी ऑगस्टमध्ये पात्र ठरल्या त्यांना 3000 रुपये भेटायला पाहिजे का, तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. थेट जमा नाही झाला नाही तर थेट दिवाळीच्या मुहूर्तात लाडक्या बहिणींच्या खात्यात खटाखट पैसे जमा केले जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. म्हणून मी तुम्हाला नेहमी सांगतोय की तुम्हाला 15वा आणि 16वा हप्ता एकत्र दिला जाणार आहे. लाडक्या बहिणींच्या मनामध्ये झालेला जो सरकार विरोधात जो असंतोष आहे इथून सरकारचा पुसून टाकण्याचा प्रयत्न आहे. तर लाडक्या बहिणींनो तारीख फिक्स झालेली आहे, म्हणजेच काय की तुम्हाला सप्टेंबरचा हप्ता आणि ऑक्टोबरचा हप्ता एकत्र दिला जाणार आहे. तर 6 ते 10 या तारखांमध्ये किंवा 13 ते 17 या तारखांमध्ये तुम्हाला पैसे वाटप केले जाणार आहेत. तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा लाडक्या बहिणींनो, खरंच तुम्हाला वाटतं का 15वा आणि 16वा हप्ता आपल्याला सरकार देईल? आणि त्याचबरोबर लाडक्या बहिणींनो हे सुद्धा तुम्हाला म्हणायचं आहे की प्लीज करून सपोर्ट करा, कारण लाडक्या बहिणींनो मी इतके जबरदस्त इन्फॉर्मेशन तुम्हाला देतो तरी तुम्ही काय सपोर्टच करत नाही. बघा, वाटलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता इथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.